मित्रांनो नमस्कार. शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळख असणारे पुणे हे सध्या वाहतूक कोंडीमुळे देखील ओळखले जात आहे आणि यासाठी पर्याय म्हणून आता पुण्याला नवीन महामार्ग मिळणार आहे. आणि आता या महामार्गाला कोणते प्रमुख शहर जोडले जाईल ते आपण बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या महामार्गाचं काम हे राज्यामध्ये चांगले जोर पकडत आहे आणि यामध्ये समृद्धी महामार्गाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. आणि मित्रांनो, पुणे हे शहर IT hub म्हणून देखील नावारूपाला आलेले आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी रिंग रोडचे काम हाती घेण्यात आले आहे. शहरात सध्या 2 रिंग रोड तयार होण्याच्या मार्गावर आहेत. त्यापैकी एक हा राज्य रस्ते विकास महामंडळाकडून म्हणजेच MSRDCकडून तयार केला जाणार आहे, तर दुसरा PMRDAकडून तयार केला जाणार आहे. मित्रांनो, पुण्यातील वाहतुकीला उच्च दर्जा देण्यासाठी तसेच वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यातल्या 2 प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. त्यासाठी शासनाकडून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी 35,009 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे पुणेकरांच्या आशा यामुळं पल्लवित झाल्या आहेत. राज्य सरकारने नुकतेच पायाभूत सुविधा मंडळ स्थापन केले आहे. त्याअंतर्गत हा महामार्ग बांधला जाणार आहे. पुण्यात सुरू होणाऱ्या या प्रकल्पाची सर्वांनाच उत्सुकता आहे. यामध्ये शहरातील रस्ता, उड्डाणपूल आणि त्यावर मेट्रो असा हा प्रकल्प असून त्यासाठी 20,000 कोटी रुपये दिले आहेत. तसेच या होणाऱ्या नव्या महामार्गामुळे छत्रपती संभाजीनगर हे प्रमुख शहर देखील जोडले जाणार आहे. हा मार्ग चाकण तळेगाव मार्गे जाणार आहे आणि त्यामुळे वाहतुकीस चालना मिळणार आहे. मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.